साल 1689, तो काळा दिवस. छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांना संगमेश्वर येथे मोगल सरदार मुकर्रब खानने कपटाने कैद केले. त्यानंतर त्यांना औरंगजेबासमोर नेण्यात आले आणि क्रूर अत्याचार करून ठार करण्यात आले. ही घटना मराठ्यांसाठी अत्यंत वेदनादायक होती. संपूर्ण स्वराज्यात शोक आणि संतापाची लाट उसळली. मराठ्यांचे शूर सेनानी धनाजी जाधव आणि संताजी घोरपडे यांनी या अपमानाचा बदला घेण्याची शपथ घेतली. संताजींनी आपल्या गुप्तहेरांना कामाला लावले. काही दिवसातच त्यांना अशी माहिती मिळाली की मुकर्रब खान हा दक्षिणेत धारवाडजवळ तळ ठोकून बसला आहे आणि मोठ्या मोगल सैन्याच्या संरक्षित छावणीत आहे. संताजींनी धनाजी जाधव आणि आपल्या इतर निष्ठावान मावळ्यांसोबत हल्ल्याची सविस्तर योजना आखली. त्यांनी ठरवले, थेट लढाई टाळायची, कारण मुकर्रब खानकडे भले मोठे सैन्य होते आणि रात्री हल्ला करायचा, जेणेकरून मोगल सैन्य गाफील राहील. छावणीला तिन्ही बाजूंनी वेढा घालायचा आणि आगीचा वापर करून मोगल सैनिकांचा गोंधळ उडवून टाकायचा आणि स्वतः संताजी मुकर्रब खानच्या तंबूत जाऊन त्याचा वध करणार. आणि अखेर एके रात्री, चंद्र अस्पष्ट प्रकाशत होता, संताजी आणि त्यांचे 500 मावळे गुपचूप मोगल छावणीच्या दिशेने निघाले. छावणीभोवती पहारा होता, पण मराठ्यांनी गुप्त मार्गाने जाऊन पहारेकऱ्यांना एकामागून एक संपवले. छावणीमध्ये आत प्रवेश मिळताच मराठ्यांनी वेगाने तिन्ही दिशांना हल्ला केला. मराठ्यांनी छावणीतील तंबूंना आग लावली. सैनिक अचानक उठले, पण काही कळायच्या आतच संताजींचे मावळे तलवारी घेऊन त्यांच्यावर चालून गेले. मोगल सैन्याचा पूर्ण गोंधळ उडाला. संताजींनी सरळ मुकर्रब खानच्या तंबूकडे धाव घेतली. मुकर्रब खान आपल्या अंगरक्षकांसोबत बाहेर आला, पण हल्ल्याच्या धक्क्याने तो एकदम हादरला होता. त्याने तलवार काढली, पण संताजींनी झडप घालून त्याच्या अंगरक्षकांना काही क्षणातच संपवले. आणि संताजी जोराने गरजले, हे छत्रपती संभाजी महाराजांसाठी आहे. संताजींच्या या गर्जनेने मुकर्रब खान घाबरला. त्याने प्राण वाचवण्यासाठी घोड्यावर बसून पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण संताजींनी एक झपाटा घेत तलवारीचा घाव घातला आणि मुकर्रब खानचा खांदा उडवला. तो धडपडत खाली पडला. संताजींनी एक क्षणही न दवडता त्याचा गळा छाटला आणि घोषणा केली, छत्रपती संभाजी महाराजांचा सूड पूर्ण झाला.
मुकर्रब खान पडल्याचे पाहताच मोगल सैनिक आतून खचून खचून गेले आणि इकडे तिकडे पळून जाऊ लागले. मराठ्यांनी छावणीतील शस्त्रे, घोडे आणि संपत्ती लुटून मोठा विजय मिळवला. पहाट होताच मराठ्यांनी रणशिंग फुंकले आणि पूर्ण छावणी मराठा झेंड्याने सजली. जेव्हा ही बातमी औरंगजेबाला समजली तेव्हा तो प्रचंड संतापला, कारण त्याला असे वाटले होते की संभाजी महाराजांना मारल्यावर मराठे शरण जातील. पण प्रत्यक्षात त्यांचा प्रतिशोध अधिक भयंकर आणि तीव्र ठरला. संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव यांच्या गनिमी काव्याने मोगल सैन्याच्या मनात भीती निर्माण केली. संताजी घोरपडे हे मराठा इतिहासातील महान योद्धे होते. त्यांनी केवळ तलवारीच्या जोरावर नव्हे तर युक्ती, गुप्तहेर तंत्र आणि गनिमी कावा यांच्या जोरावर शत्रूंना नामोहरम केले. त्यांच्या हल्ल्यानंतर मराठ्यांनी औरंगजेबाला तब्बल 27 वर्षे झुंजवत ठेवले आणि अखेरीस मोगल साम्राज्याचा ऱ्हास झाला. संताजींनी दाखवून दिले की अन्यायाचा सूड घेण्यासाठी नुसती ताकद नाही तर चातुर्यही लागते. तर असे होते आपले मर्द मराठी मावळे, स्वतःच्या जीवाची पर्वा न करणारे निर्भीड योद्धे. आपल्याला हे कदापिही विसरून चालणार नाही. या स्वराज्यासाठी कित्येक मावळ्यांनी स्वतःच्या प्राणांची आहुती दिली आहे, स्वतःचे रक्त सांडले आहे, अगदी आपल्या राजाने सुद्धा. जय शिवराय, जय शंभुराजे, हर हर महादेव.